इथे एक गेस्ट रूम आहे. तर वरच्या फ्लोअरला माझ्या मुलींच्या बेडरूम्स आहेत.
ओके.
त्याच्यावरती आपण जाऊ. या या, कम.
Yes, sure. इथे मला फोटो छान दिसत आहेत सर. हा तुमचा फार लग्नातलाच फोटो आहे.
हा लग्नातला आहे माझ्या. हा दोन मुली झाल्यानंतर, आणि ही माझी तारीख आहे लग्नाची.
ओके, अच्छा, वा, नाईस.
तू बघत असशील तर आता ही मोठी वाटते, मी अजून तसाच दिसतो.
<laughs> किती वर्ष झाली सर लग्नाला?
98, 22, हा 22 काय 26, 27 झाली.
22. 22, 27.
<laughs>
150 वर्ष झाल्याचं फील आहे मला.
ओके.
इथे
हेही असं सर ओपन ठेवलंय.
हा ठेवलंय, कारण
वाव.
इथून जर तुम्ही बघितलं तर
येस, मला दाखवायला आवडेल की जे हाय सिलिंग सर म्हणत होते ते हे छान वाटतं इथे, म्हणजे गेस्ट आल्यावर पण हे तो जो एक फील येतो छान की इथे छान गप्पा मारू शकतो, तो फील मला इथे छान वाटतोय, मस्त वाटतोय. आणि हेही सर विंडो अशा ठेवायच्या, हेही असं तुमचं ठरलेलं?
अगदी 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 ठरलेलं. मला असं घरात कोंडून मी करण्यापेक्षा मी काय म्हणू आपण फार्म हाऊसवर बसून काम करण्यात मला जास्त मजा येते.
हां.
त्यामुळे ते ओपननेस जो आहे, पाऊस दिसला पाहिजे, ऊन ऊन अंगावर पडलं पाहिजे, <laughs> या सगळ्या गोष्टी.
वाव. वाव.
आणि
कमी स्पेसमध्ये जास्त स्पेस क्रिएट करण्याचं एक हे प्रयत्न केलाय की कुठेही छोटं कमी किंवा गर्दी किंवा असं वाटू नये आपल्याला, म्हणून हे सगळं आम्ही त्या प्रकारे विचार करून हे केलंय.
येस. हां. एक्झॅक्टली.
तू लोकमत फिल्मीची आहेस ना, त्यामुळे तुम्ही असा कॅमेरा खाली टाका आणि टिपॉयच्या इथे न्या.
हां. ओ येस, लोकमत आपला पेपर दिसेल तुम्हाला अर्थात.
म्हणजे बरं, मी तो तुम्ही येणार म्हणून नाही ठेवलं. माझ्याकडे आजही 12 वर्तमानपत्र येतात, सगळे येतात आणि ती मी सगळी अजूनही मला डिजिटलपेक्षा अशी मी वाचतो.
ओके. वाव. वाचायची सवय. कूल.
बातम्या सगळीकडे एकच असतात बऱ्याचशा, आतली पानं वैचारिक समृद्धी देतात अजूनही वर्तमानपत्रातली, असं माझं म्हणणं आहे.
हो. बरोबर. वाव.
तर इथे माझ्या मागे दोन मुलींच्या बेडरूम्स आहेत आणि वरती तुम्ही
ओके, आता आपण वर जाऊ.
प्रत्येक फ्लोअरवर जाताना त्याच्याशी निगडीत मला काहीतरी फ्रेम्स पाहायला मिळतात. आता ह्या फ्रेम्स ताई कोणाच्या आहेत?
ही माझी मोठी मुलगी आणि ही माझी धाकटी मुलगी, ही कोयरी आणि ही तनिष्का.
ओके. ओके.
आणि हे माझ्या मुलीनी एकदा अॅनिव्हर्सरीला डिजिटल पेंटिंग हल्ली काय बनवतात ते आम्हाला गिफ्ट केलं होतं.
हो हो हो.
सो हे आम्ही चौघं.
वाव. हा स्पेशल फोटो आहे तिचा, म्हणजे त्या लुकमध्ये काढलेला.
हा शाळेतून काय नर्सरीतून फर्स्टमध्ये जाताना <laughs> Graduation ला ते ग्रॅज्युएशन फोटो असं ते.
<laughs> Okay. Wow. Okay. Wow, nice. Okay. Wow. So आत्ताच आपण बघितलंच बाहेर की पाऊस पडतोय. सो इथे एक छान मस्त मला एक जागा पाहायला मिळते. पण सर, हे फक्त माझ्या मते फॅमिलीसाठी असणार की अदरवाईजही आपण कधी आलो किंवा मीटिंगसाठी तर माझ्या मते खाली तुमचं स्वतःचं ऑफिस आहेच, त्याच्यामुळे मीटिंग्स तर तिथेच होत असतील, पण अदरवाईज.
माझी पण हे माझे सगळ्यात जास्त जागा खरं तर ही वापरली जाते. इथे म्हणजे आमची बेडरूम आहे. मी शक्यतो 7व्या फ्लोअरला असतो.
ओके.
आता पाऊस आता चालू आहे खूप म्हणून, नाही तर इथे माझं
ओके. वा. पण इथे माझ्या मते हे वुडन आणि हे तुमचं combination white and wooden.
white and wooden is म्हणजे मला फार आवडतं ते सगळं ब्राऊन अँड व्हाईट.
छान ही रूम आहे आणि या रूमला लागून जे आपल्याला बघायचंय ते तो वेगळा स्पेस तिथे आहे आणि ते कुठेतरी माझ्या मते ना डिरेक्टर असा असल्यामुळे ते एक आपल्याला एक कम्फर्ट झोन लागतो किंवा आपला स्वतःचा एक झोन लागतो, त्या झोनमध्ये आपण असतो. सो ती ह्या रूमला लागून हे खास रूफटॉप आपल्याला म्हणता येईल. सो आता पाऊस पडतोय त्याच्यामुळे तुम्हाला इथे ही ओपन स्पेस पाहायला मिळेलच, छान सुंदर, आणि इथून व्ह्यूही खूप सुंदर आहे. सर, इथे तरी माझ्या मते तुम्ही, ताई आणि मुली असं इथे एक छान सेशन होत असेल संध्याकाळचं, किंवा असं एक आपण बसतो म्हणा कधीतरी एक फॅमिली टाइम असल्यावर.
कमी होतं फॅमिली टाइम शक्यतो खाली किंवा क्वचित कोण मित्र परिवार, माझा खूप मोठा मित्र परिवार आहे.
हां.
म्हणजे श्रावणात कमी येत होतो.
<laughs>
तर
अजून आम्हाला आता 2च महिने झालेत येऊन, 3च महिने, त्याच्यामुळे ह्या जागेचा यूज अजून डिफाईन झाला नाहीये. <chuckles> पण फ्रेंड्स
ओके. पण म्हणजे इथेही बऱ्याच क्रिएटिव्ह गोष्टी करायच्या बाकी आहेत.
पण सकाळी म्हणजे लिखाण, म्हणजे जे लिखाण किंवा काही हे असतं तेव्हा मी हे इथेच बसतो, म्हणजे
हो.
हां, कारण ते म्हणतात ना ओपन, सरांचं आपण जेवढं मगासपासून पाहिलंय ओपन व्ह्यू आणि हे
जनरली. पाऊस नसेल पडत तर इथे
येस.
सगळं ह्याचा आनंद घेतला पाहिजे अशा ह्याच्यात आहे.
पाऊस सावकाश चालवा रे.
सो म्हणून सर इथे कदाचित लिहायला बसत असेल किंवा ताई उठल्यावर माझ्या मते ते एक छान कॉफी आणि हे
सकाळी त्याचं हे पेपर वाचायचा, लिहायला बसायचं, कॉफी घ्यायची, ही जागा आमची फिक्स आहे.
फिक्स आहे. वा, छान आहे. एवढा व्ह्यू बघूया एक मस्त, कारण जिथून आत्ता आपण आलोय की ठाण्याचं एक छान मस्त ग्रीनरी आणि हे सगळं पाहायला मिळते. ओपन व्ह्यू आहे. आणि सो मित्रमैत्रिणी आल्यावर खास आपली एक जी काही मस्त बैठक असते किंवा पार्टी म्हणूया किंवा तर आपण तसं इथे करू शकतो.
हो, करतो.
तुमच्या मैत्रिणी असतील, ताई सरांचे मित्र असतील, सो इथे ते होऊ शकतं.
नक्कीच.
पण इथे आता काय क्रिएटिव्ह गोष्टी करायच्या बाकी आहेत दोघांच्या? म्हणजे आता तुम्ही म्हणालात की 2च महिने झालेत, पण इथे आणखीन काय करायचं डोक्यात आहे?
बऱ्याच गोष्टी बाकी आहेत अजून करायच्या.
खूपच आत्ता एक हां, बऱ्याच गोष्टी करायच्या राहिल्यात, कारण एकतर हे सगळं असं तुम्ही बघा तर ग्लास वरती
हां.
येस.
आपण रूफ लावलंय, ते छत जे आहे ते, कारण त्याच्यातनं लाईट भरपूर यावा, म्हणजे
हां.
तिथून लाईट यावा म्हणून ते केलंय.
लिखाण इथे म्हणजे माझ्याकडे वैयक्तिक स्वतः एक 2,500 ते 3,000 पुस्तकं आहेत.
ओके. ओ वाव.
तर ती आता आम्ही खालच्या मजल्यावर केले. तर ते बुक शेल्फ म्हणजे खाली पण एक आहे, पण जे वाचनात अजूनही सुदैवाने मला सवय आहे की मला एक पुस्तक झोपताना मी वाचतो असं.
अच्छा.
पुस्तक म्हणजे 1-2 पानं तरी वाचली जातात माझ्याकडनं.
बरोबर. हां.
आणि नंतर एखादा प्रोजेक्ट, आता तुम्हाला सांगायला हरकत नाही की खूप मोठ्या प्रोजेक्टवरती मी काम करतोय.
हो.
ते नाटक घाशीराम कोतवाल आता 14 ऑगस्ट 15 ऑगस्टला बालगंधर्व बांद्राला आहे आणि 23ला NCPला आहे.
ओके.
त्याची खूप मोठी रिहर्सल चालू आहे. त्यामुळे नंतर ते एकदा झालं की मग त्या संदर्भातलं वाचन जे असतं तर ते मला असं वाटतं की सकाळी जरा सकाळच्या वेळात किंवा रात्री उशिरा
ओके.
जास्त मला ती सवय आहे की त्यामुळे इथे ते कम्प्लीट बुक शेल्फ होईल. आता पावसाचा सुद्धा आम्ही अंदाज घेतोय नवीन घर बांधल्यानंतर की
हां.
थोडंसं पाणी कुठून येतंय का काय?
किती पाणी येतंय, काय येतंय, कुठून येतंय.
ओके. पण ही स्पेस ओपनच ठेवणार आहात तुम्ही?
<clears throat> हो,
ही
ही स्पेस
100
स्पेस ओपनच राहील.
ही ओपनच आहे.
ओपनच असणार.
ओके.
म्हणजे वरती पण एक छोटं टेरेस आहे, पण त्याच ते आता आम्ही तसंच ठेवलंय.
ओके. ओके. माझ्या ते बाकीचं खालून जे आपण वर येतो ते सगळे पूर्ण रूम्स आणि हे आपले परफेक्ट झालेले आहेत. फक्त आता इकडचा पार्ट करायचा बाकी आहे. बाकी ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे
हा, घराचं
घराचं.
घराचा.
<clears throat> अभिजितचं ऑफिस अजून व्हायचंय.
ऑफिस चालू आहे. खाली तू बघत असेल तर ते काम
हो हो हो.
<clears throat> खाली
चाललंय ऑफिस.
हां.
काम चालू आहे.
ओके.
येस. सो आत्ता आपण सरांनी आता उल्लेख केलाच की खूप मोठा प्रोजेक्ट आहे घाशीराम कोतवाल आणि हे हिंदी नाटक येतंय आपल्या सगळ्यांच्या भेटीला लवकरच. पण एक खास गेस्ट आहेत ते या घरात आज आपल्याकडे सोबत आहेत आणि छान एक ब्रेकफास्ट आपण करायचं, म्हणजे सरांनीच हे ठरवलं आहे की एक छान ब्रेकफास्ट आपण सगळ्यांनी करूया त्यांच्यासोबतच. सो त्यांच्यासोबत आपल्याला गप्पा मारता येतील आणि ते गेस्ट म्हणजे अभिनेते संजय मिश्रा सर आणि ते आत्ता आपल्यासोबत सर खाली आहेत. किती दिवस झालेत किंवा ते आत्ता किती दिवस इकडे राहणार आहेत असं काही ठरलंय?
काही माणसं आपल्याला अशी भेटतात की जे आपल्याला शिस्त लावतात. त्यापैकी संजय मिश्राजी आहेत. ते अंधेरीला असतात, राहतात, स्वतः त्यांचं कार्यालय अंधेरीत आहे. आणि ते करता करता मी म्हणलं की मैं अंधेरी आ जाऊंगा, ठाणे में रिहर्सल है. एक दिवस मला म्हणलं, यार अभिजीत, मैं ना आने जाने में बहुत टाइम जाता है, तो मैं एक काम करता है, मुझे थाने में एक ऐसा ना एक रूम देखना और एक गैस देखना, मैं मेरे साथ एक लड़का रहता है, मैं ही खुद पका लूंगा, खुद खा लूंगा, लेकिन मुझे ये नाटक करना ही है.
अच्छा. ओके.
तर अर्थात आपलं घर होतंच.
हां.
मी म्हटलं तर मेरे घर पे आ जाओ फिर. तर त्याच्यानंतर त्यांनी बोऱ्या बिस्तरा उचलून इथे राहायला सुरुवात केली.
ओके. वाह!
आणि नुसतं राहणं नाही, म्हणजे मी आता तुमच्या माध्यमातून ज्यांना याच्यात करिअर करायचं आहे किंवा खूप मोठं व्हायची इच्छा असते, की मी नेहमी म्हणतो की कन्व्हिक्शन किंवा डेडिकेशन जे आहे, की आम्ही गप्पा मारताना म्हणजे चहा प्यायला आलं तरी त्याच्या हातात स्क्रिप्ट असतं. मला मध्यंतरी आता हे तुमच्या तो इतका रोलमध्ये घुसून त्या ऍक्टिंगमध्ये त्यांचं म्हणजे ही बातमी पहिले द्यावी का ना द्यावी असं आहे, पण त्यांचं ब्लड प्रेशर हाय झालं, ते 2 दिवस ऍडमिट केलं मी त्यांना.
ओ.
त्या ICU मध्ये पण एक दिवस ते होते, तेव्हा टेबलावरती स्क्रिप्ट होतं.
बापरे!
म्हणजे मी ते डॉक्टरांचं ऐकायला तयार नाही, मग मी त्यांना जाऊन सांगितलं, म्हणलं आराम करो, घाशीराम होते रहेगा. पण ते पुन्हा हे 3 दिवसापूर्वीची गोष्ट सांगतोय मी तुम्हाला.
भयंकर डेडिकेशन.
बापरे!
आणि आज ते परत खाली आत्ता आलेत, आजपासून ठाण्यात राहणार आहेत.
हां.
<laughs> आणि रिहर्सल जी आमची अंतिम टप्प्यातली रिहर्सल चालू आहे ती सुरू होईल.
ओ. येस.